हाय गाईज, मी आता ना हार बनवायला घेतलेले आहेत. तुम्ही हे बघू शकता. सगळी फुलं मी आणले होते बाजारातून, ते आता मी बनवत आहे हार. मला आवड आहे हार बनवण्याची. बघा आता मी आंब्याची पानं कशी धाग्यामध्ये झेंडूच्या फुलासोबत दोऱ्यात हे करते. आणि हा बघा माझा हार बनवलेला, हा तुम्हाला कसा वाटतो ते बघा. आता हा दरवाजाला मी हार पूर्ण बनवणार आहे, त्याची बनवायची तयारी करते. बघा आता मी कशी बनवते ते तुम्ही बघत राहा. हाय गाईज, मी हा व्हिडिओ बनवताना ना त्याचा आवाज काही येत नाही आहे, म्हणून मी आता हा वॉइसमध्ये तुम्हाला बोलून दाखवते. कारण जेव्हा मी ब बनवत होती ना तेव्हा त्याचा वॉइस ना कमी होता, त्यामुळे माझं एवढं लक्ष नव्हतं. आता हा मी हार बनवत बनवत तुम्हाला आता रेकॉर्डिंगमध्ये सांगत आहे. गाईज कसे वाटतात ते सांगा. आणि मी हा हार हरवर्षी असाच बनवते घरात, दसऱ्याला, दिवाळीला. हे मला आवड आहे, त्याच्यामुळे मी आता बनवायची तयारी करते. आता तुम्हाला बनवून झालं की मी दाखवते, एक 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 फूल घेऊन मी बनवते. आणि आंब्याची ढाळी पण आहे, त्याच्यामध्ये ते पानं आहेत, त्या पानांच्यामध्ये फुलांचा उपयोग करून हार बनवते. आणि चिक्कू बघा आमचा, हा मध्ये मध्ये लुडबुड करत होता, त्याच्यामुळे बघा मी त्याला गाईज घेतला. बघा तो कसा करतोय बघा. हाय गाईज, हाय चिकू बोल, पण तो ऐकत नाही, मूडमध्ये नसतो, मध्ये मध्ये फक्त लुडबुड करण्यात येतो.
त्याला दरवाजाला मोठा
आता गाईज बघा हा मी हार बनवलेला आहे, आता तुम्हाला मी दाखवते.
म्हणून मी आता
आणि बाकीची फुलं पण आहेत राहिलेली, त्याच्या मी हार छोटे छोटे दोन बनवणार आहेत.
कसं कसं घेऊ,
हे बघा आता चालू आहे माझं काम.
छोटी मोठी फुलं आहेत त्याच्यामध्ये, तर बघू शकता. हरवर्षी मी अशीच बनवते घरामध्ये हार, मला आवड आहे असं बनवायची. हे बघू शकता, असं तुम्ही पण प्रयत्न करत राहा कधीतरी घरामध्ये इंटरेस्टिंग काहीतरी बनवायचं. कसे वाटतात ते सांगा गाईज. हार माझा कसा वाटतो बनवलेला.
हे बघा गाईस, हार कसा वाटतो तुम्ही बघू बघू शकता. हा दरवाजाला मी पूर्ण अशी माळ बनवणार आहे मोठी, त्यामुळे तुम्ही बघू शकता. हे झाला की मी तुम्हाला दाखवतो.
हाय गाईज, बघा आता माझा हार पूर्ण झालेला आहे.
गाईस, बघू शकता हार बनवलेला आहे.
तुम्ही बघू शकता कसा बनवला आहे मी ते दरवाजाला लावण्यासाठी केलं आहे मी.
दरवाजाला
बघा तुम्हाला कसा वाटतं कमेंट्समध्ये सांगा आणि मी कसं बनवलं आहे ते पण मला सांगा.
मला छान वाटतं, सुंदर.
काय कमी असं आहे का ते पण बघा.
ही माझी आई आहे, आता बनवताना बनवते.
आता राहिलेल्या फुलांचा हार मी दोन बनवणार आहे, छोटे छोटे. एक बाबासाहेब आंबेडकरांना बनवणार आहे आणि एक एक्स्ट्रा बनवून ठेवणार आहे, जर मंदिराला, देवाच्या मंदिराला पाहिजे असेल तर.
चालू आहे, म्हणजे साडी वगैरे चालू आहे. तुम्ही बघू शकता कसं. गाईस बघा, मी आंघोळ केली आता. आता मी फ्रेश झाली. आता मी देवाची पूजा करते. आणि हार बघा आपण बनवलेले आहेत, ते ठेवलेले आहेत. हे बघा कसे बनवलेत हार. आता मी पूजेची तयारी करते. चला, हे बघा माझा देव. हे देवाचा आता आपण पूजा करूया, म्हणजे मी करणार आहे आता. आता तयारी करते. गाईज बघा, आपले देव काढलेत त्या देवळातून, बघू शकता. हे बघा, आता मी ना त्यांना आंघोळ घालते, पूजा करायचे, चांगलं धुवून घेते फोटोंना. मग आपण हार बनवलेला आहे तो हार लावूया मग बाबासाहेबांना. आणि गाईज बघा, आता आपण देवांना पण आंघोळ घालून झालंय ह्या पाण्यामध्ये. आता मी ह्याची पूजा करते. पूजा करून झाली की हार लावूया. हे बघा गाईज, आपली देवपूजा झालेली आहे. हे बघा, आता मी ना अगरबत्ती आणि दिवा लावण्याच्या अगोदर ह्याला देवाला हार लावते मंदिराला. आता हे बघा माझ्या देवाचं असलं मंदिर, देव कसे सजवलेत ते तुम्ही बघू शकता. आता मी ह्याला वात बनवते, दिवा लावते आणि अगरबत्ती. मग आपण बाबासाहेब आणि बुद्धांच्या मूर्तीला आणि दरवाजाला तोरण बनवलेलं आहे ते आपण तिथे पण लावूया. हे बघा गाईज, मी आता दिवा लावते. आपण दिव्या देवाची पूजा झालेली आहे. आता दिव्याबत्तीची तयारी करते आणि अगरबत्तीची पण. हे बघा माझा दिवा पेटलेला आहे. आता देवाला लावते.
आणि अगरबत्ती पण. ही आपली पूजा झालेली आहे आता देवाची पद्धतीनुसार. आता चला, आम्ही जय भीम असल्यामुळे आता आमच्या बाबासाहेबांना आणि बुद्धांना पुजतो. चला गाईज बघा, हे पण आमचं नाही मंदिर आहे बुद्धांचं, बाबासाहेबांचं, म्हणजे फोटो, म्हणजे एक मंदिर प्रमाणेच आहे ते पण, कारण आम्हाला ते देवच आहेत आमच्यासाठी. आणि हे बघा, मी आता अगरबत्ती लावते दसऱ्याच्या शुभेच्छासाठी. आणि हे बघा, मी फूल लावते कारण मी हार बनवलेला आहे तो बाबासाहेबांच्या मूर्तीला लावणार आहे. बघा फुलं मी ठेवते. चला आता मी बाबासाहेबांच्या मूर्तीला हे करते, तुम्ही बघू शकता. हे बघा आपला हार दरवाजाचा आणि हे बाबासाहेबांचा. आता हे साईडून काढते. हे बघा गाईस, आपले बाबासाहेब, त्यांना मी हार घालते बघा. दसऱ्याच्या निमित्त आपल्याला बघू शकता तुम्ही. हे बघा हार हार जास्त मोठा आहे मूर्तीच्या पेक्षा, म्हणून थोडा खाली आला. ठीक आहे, चालेल चला. आता त्यांना अगरबत्ती लावते आणि बाहेर मी थोडं हार आता हा हा बनवलेला आहे हार, हा बघू शकता गाईज. हा बघा माझा हार. आता मी तयारी करते हार लावायची. हा बघा चिक्कू, मला खुर्ची घ्यायची, कसा बसलाय उठ चिक्कू, खुर्ची दे. बघा हा हार माझा दरवाजावर लावला.
हाय गाईज, बघा मी हार लावलेला आहे. कसा वाटतं कमेंट्समध्ये सांगा. हे बघू शकता, त्याचं वजन जास्त असल्यामुळे थोडं हे होत नाही. बघा गाईज, बघा मग अशा आपला हार जास्त झालेला वजनामुळे मग मी थोडासा बारीक केला त्याला. बघा बाबासाहेबांना किती शोभून दिसतो हार आणि किती छान वाटतात बाबासाहेब आपले. आणि हे बुद्धांना बघा मी फुलं ठेवलेत, कारण त्यांना हार नसतो लावायचा म्हणून मी इथे फुलं ठेवलेत. आता ह्यांना अगरबत्ती दोघांना लावते आणि बाहेर पण लावते. आपली पूजेची तयारी झाली. हॅपी दसरा.